नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? आता तुम्ही म्हणत असाल ना आता तुम्ही इकडं हॉटेलमध्ये काय करताय? तर
कामाला राहिले, कामाला हॉटेलमध्ये कामाला राहिले त्या.
ओ काही पण का
हे टेबल पासून घ्या, स्वच्छ करा.
गप्पा घे.
आहे काय असं असतं काय?
तर आम्ही चाललोय बघा शंकर महाराजांना. आज प्रकट सोहळा दिन आहे त्यांचा. इकडं स्वामींचा फोटो आहे बघा पाठीमागे, दिसतोय का?
इकडं
प्रकट दिन सोहळा आहे.
हा तेच की मग उरपाट म्हणली काय?
तू तू शंकर महाराज सोहळा दिन म्हणली.
मग काय
बरं सॉरी सॉरी, पण चांगलं म्हणले, असं काही चुकीचं म्हणले नाही.
म्हणले की चांगले म्हणले की
तर आम्ही काय केलं माहिती का, आता नाश्ता करायला थांबलो आता पाटीलवाडा.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण.
अं, हा पाटीलवाडाच
पाटीलवाडा.
पाटील चावडी,
चावडी आहे काय? पाटील चावडीमध्ये थांबलोय आम्ही.
पाटील चावडीमध्ये थांबलेला आहे.
कुठला एरिया ही?
चौफुला
चौफुला. चौफुला इथं सगळे अकलूजचे स्टॉप येतात, ते इथंच थांबतात सगळेजण नाश्ता करायला. तर आम्ही दोघंच नाही, आमचा चिवडा पण आहे इथं, नाही का? आम्ही मागवली आहे झणझणीत अशी चमचमीत मिसळ.
मिसळ.
मिसळ मिसळ.
तर बघू आपण आता खाऊया, नाश्ता करूया आणि मग जाऊया दर्शन घ्यायला. कारण काय होतंय, तिथं खूप गर्दी असणार आहे आज, प्रकट दिन सोहळा आहे ना, तर त्याच्यामुळे खूप गर्दी असणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं अगोदर नाश्ता वगैरे करावा आणि मग जावं, कारण सकाळी आम्ही लवकर निघलो होतो ना. तर चला, मिसळ आलेली आहे,
जय शंकर.
मिसळ आलेली आहे छान मस्त दही, मटकी, कांदा आणि
चला पुण्याला महाराजांना दर्शन करायला. आज प्रकट दिन सोहळा आहे आज.
तरी तरी तरी
तरी तरी तरी हा तरी तरी इकडे काय आहे?
हा या जाऊन आलोय आता मी
थंडी वाजायला लागली.
चिवडा.
चौक चौफुल्या बशी आहे.
आपण दही तर काही खात नाही, त्याच्यामुळं विषय नाही.
ठीक आहे, मी मी चिवून हे नाही हा तिघ जण आहे.
तर चला नाश्ता करून घेतो आणि पुढचा ब्लॉग तुम्ही बघत राहा.
हा गाडीत हा
तर आता नाश्ता वगैरे केला आम्ही, आता आम्ही चाललो ऑन the way Pune, आहे का नाही?
बर.
चला जाऊया. इकडे बघा दिसतंय का तुम्हाला? छान असा गोंडा पण घेतलाय गाडीत लावायला आम्ही. छान वास यायला लागले आता जरा जरा थोडीशी गुलछडीची. तर तिथे गेल्यानंतर ना शंकर महाराजांचं मंदिर, तिथला परिसर, मंदिरातलं काय मिळते नाही मिळते मला माहित नाही, पण बाकीचा तर परिसर तुम्हाला दाखवते. चला जाऊया आपण आता. पुण्यात एंट्री मारली की हे ट्रॉफिक लागलं. कधीच असं नाही की बाबा पुण्यात आलोय फास्ट गेलोय, असं कधीच नाही. हो का, घे म्हणून ट्रॉफिक. आता इथून
मग ते फर्स्ट जाणं म्हणजे कसलं पुण्या मग ते आणि मग थांबून थांबून जायचं असतं.
हाय ना, थांबून थांबून जायचं का? अच्छा, आता आ, घुसा, आता घुसा, धडका एकमेकाला.
आंबाट झाल्यानंतर जायचं असतं. आता तर पहिला सिग्नल लागलाय.
अरे काय पहिल्या सिग्नललाच असं आहे म्हणल्यावर आणखीन किती सिग्नल आहे इथं,
लय येतं पाच पंचवीस.
काय खरं नाही. जाऊ दे आता काय, चला सिटी आहे म्हणल्यावर एवढं तेवढं तरी होणारच आहे.
नाही, आता हडपसर आलं का हडपसर?
आता काय मला माहिती, आता तुम्ही येत आहे, मी आपलं दाखवायचं काम करायला लागली. मी म्हणणार आहे आता की हडपसर आहे का?
हे हडपसर आहे, हडपसर. हम्म.
चला मग आता थोडस राहिलंय शंकर महाराज.
चला हडपसर वाले उतरा.
हा उतरा खाली, जे गाडी चालवते त्यांनीच खाली उतरावे <laughs> हडपसर मध्ये. चला जवळ आलंय आता. बघा किती मोठी बिल्डिंग आहे, पायऱ्या चढून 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 माणूस घायला यायचं.
अगं लिफ्ट असती.
लिफ्ट असते, पायऱ्या नसते.
लिफ्ट असते होय?
मग काय.
मला वाटलं पायऱ्याच आहे त्या. पायऱ्या चढायचं म्हणल्यावर मग माझा तर जीव जाईल एवढा मोठा. कशाचं काय बाबा, पुण्याला पुण्याला चला, मुंबईला चला, कशाला ट्रॅफिक मध्ये अडकायला वय? हा अस ए लय भारी अकलूज आपलं.
आपलं अकलूज बरं.
इकडे घे म्हणून ट्रॅफिक तास झालं इथं हडपसर मध्येच आहे मगापासून. जायचं ना झालंय पुढं, आता येईल मग येईल. नेक्स्ट टाइम येणार नाही बाबा तुमच्या संग, म्हणजे येणार नाही म्हणजे येणारच नाही मी इकडे पुण्याला.
येते येते, थांबा, येते आता. बरं बरं बरं, चालतंय.
हा जाऊ द्या आता, आज एवढी बरं आली, इथनं पुढे येणार नाही बाबा असल्या ट्रॅफिक मध्ये मी. तिकडं मी तिकडं हिमालय पर्वतावर जाईल पण इकडे येणार नाही.
बरं बरं, जा जा.
हा आता इकडं तर बघा, आता तर क्रेनच लावली आहे बाबा बिल्डिंगला.
हे मग
आता काय क्रेनने चढायचं वय?
झालं काय त्यात?
घे बघा, काय खरं नाही रे देवा परमेश्वरा.
एवढी बारकी बिल्डिंग आहे बघ इकडलं.
हो की तर हो इतर मला वाटतं अर्ध्या गुंठ्यातच बांधली काय का नष्ट. हो का एवढी मोठी मोठी मोठी, माझा मोबाईल पडायचा बाई खाली. काय रे देवा परमेश्वरा, तिकडं मी त्या छपरात राहील रे पांडुरंगा.
पांडुरंगा उठा रे इसको.
हे नाही रे बाबा, मारे को नहीं उठाने का, मैं तो अभी जिएंगी सौ साल जिएंगी. हा इकडं गे म्हणून बिल्डिंग आहे त्या सिटी सिटी म्हणलं की टायमावर सगळं.
सिटी सिटी म्हणलं का सिटीच
सिटी म्हणलं की सिटी. हा कोणी बघितलं नसेल पुन्हा तर बघून घ्या. हा आताच माझ्या व्हिडिओ मध्ये कसं आहे, इथं ट्रॅफिक मध्ये अडकण्यापेक्षा आपलं तिथं घरात बसून बघा, म्हणजे ट्रॅफिक पण काय नाही टेन्शन, अडवायचं पण काय टेन्शन नाही, हाय का नाही? ही तर तिरकीच बिल्डिंग आहे हो का, हो हो समोरची हो.
पडाय झाली, पडाय झाली.
चला लवकर पडे दिसणं, चला ह्या बिल्डिंग पासून. छान आहे, असू द्या. झालं लागलं ट्रॅफिक.
त्या बिल्डिंग कसं लागलं.
काय रे पांडुरंगा, चला जाऊ द्या आता, काय असू द्या.
मिसळ मिसळ मिसळ.
चला.
गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, हरिदास घर.
समोर दर्शन करायचं का ह्याला जायचं? काय पडा आधी काढायचं नडलं नाही एवढं काय रोजचं येत.
आता बघा पार्किंग लावायला पुण्यामध्ये घरात लावायच्या गाडी इथं वर पत्र्यात. आता कसली पंचायत झाली बाई. आता ह्याच्यात कशी लावायची बाई गाडी?
बघ की आता कसं
आता त्या पायरीवरनं जाईल का गाडी, का ढकलू मागणं मी?
जाते. तू ढकल, तू ढकल, त्याला ढकलाय तसे ढकल.
<laughs> काय रे देवा, जाऊ दे आता. चला बघूया आपण आता पार्किंग कशी लावायची इथं, काय आहे सुविधा.
इथं गेले एक अशी मशीन आहे लिफ्ट, अशी गाडी गाडी टाकते त्यात आणि डायरेक्ट वर जाते.
हा असं आहे काय?
हा
मग हे बघावं लागतंय काय की मला. सतीश शेठ धोंडीबा मिसाळ वाहनतळ दिसलं का? हा का? आता इथून आतमध्ये गाडी आपण उतरायचं असतं काय?
नाही नाही बसा, त्यांचं पाय दुखते म्हणून उतरले त्या.
असं आहे काय?
हा हे मावश्या
ब- बघा नाही तर परत वरून खाली पाय पाय तुडवते.
मग तसंच असतं की, तसंच असतं की कसं असतं
चला आम्हाला चला जाऊया आतमध्ये. आतमध्ये तिकीट आहे काय?
मग
पहिलं हे बरं आहे.
जाताना पैसे देते माघारी.
पैसे देते ते काय जाता ना?
हा
चला जाऊ द्या, जाऊ द्या. अरे वा वा वा, जाऊ द्या. वा, very good. कसलं भारी वाटायला लागलंय. जाऊ द्या, डोंगर चढल्यासारखं. आम्ही कुठे जाऊया? बरोबर, बरोबर, बरोबर. चला, ओ, काका, चला, चला. आता काय करणार, आता काय करणार, आता काय करणार? आपल्याला परत वळायचं का? थांबा, थांबा. त्यांची गाडी आली तो तिकडून. आपली गाडी इकडं. आई मा. परत वळायचं का? परत वळायचं. चला. चला, गाडी पार्किंग करूया आपण इथे कुठे. चला, नका घेऊ आमची गाडी घ्यावं पहिले इथं. ऐ, तिकडे कुठे चालली? चला, आपली गाडी इथं पार्किंग केली. काका गाडी पार्किंग केली.
चला
चला काका काय बघायला लागले ते? काय नाही, ब्लॉग बनवते हो. शूटिंग चालू आहे, शूटिंग.
चला इकडे चला.
कुठून जायचं? हा चला आता इथून परत खाली आपल्याला जायचं, पायऱ्या उतरून आता. चला आता आम्ही जातो खाली, शॉपिंग वगैरे करतो छान मस्त. काय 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 घ्यायचंय आम्हाला, तर शॉपिंगचा व्हिडिओ तुम्हाला नंतर ना बघायला भेटेल, ह्या ब्लॉग मध्ये नाही बघायला भेटणार, आहे का नाही? तर चला हा व्हिडिओ आ पार्किंगला संपवतो.
पार्किंगला संपवा.
Bye bye.
हा व्हिडिओ इथंच पार्किंगला संपलेला आहे.
हा.
एंडिंग. चलो बाय.